जरांगे पाटलांच्या उपस्थितीत बीडमध्ये शिवजयंती सोहळा. नमस्कार, मी आरती. आपण पाहत आहात Lokasha TV news channel. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने शिवजयंती साजरी करण्यात येणार असून यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. ही माहिती अध्यक्ष सत्येंद्र पाटील यांनी दिली. कार्यक्रमांची माहिती देण्यासाठी नुकतीच एक पत्रकार परिषद घेण्यात आली होती. यावेळी विजय पवार, सत्येंद्र पाटील, अशोक ठाकरे, रेखा डेरे, पंजाबराव येडे, कांबळे सर आदींची उपस्थिती होती. यावेळी आयोजक काय म्हणाले, कशी आहे शिवजयंती उत्सवाची तयारी, थेट त्यांच्या पत्रकार परिषदेतून आपण जाणून घेऊया.
त्यांनाही घेतला, एक मोठा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. म्हणून अशा पद्धतीचे कार्य करणे, त्यामुळे याच्यामध्ये राजकीय आम्ही जो आहोत तो आत्ता भैया साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एकत्रित आलेलो आहोत, तो शिवजयंती पुरते आहोत तूर्त तरी. पुढं प्रत्येकाचा विचार काय ठरेल तो इथे भविष्य आहे शेवटी, त्याच्यात काय आपल्याला जाता येणार नाही. परंतु त्यामुळे कदाचित काही कुजबूज होत असतील की मॅडम कसं काय तिथं, सत्येंद्र पाटील कसं काय तिथं, तर एवढाच भाग. आणि मग पुढं कंटिन्यू करतो की गेल्या अनेक वर्षापासून या बीडमध्ये आदरणीय संदीप सर इतिहास जसं सांगितला, श्रीनिवास पाटील साहेबांनी बीडमध्ये शिवजयंतीला सुरुवात केली आणि खरं तर त्याला कळस चढवला तो निश्चित संदीप भैयाने. अत्यंत खुल्या दिलानं मी ते मानतो की संदीप भैयाने त्याला कळसापर्यंत नेलं बीडच्या शिवजयंतीला. कारण शिवजयंती ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देश पातळीवर होते, परंतु बीडची असणारी शिवजयंती ती महाराष्ट्रामधले नामांकित असणारी निश्चित शिवजयंती आहे आणि त्याचं सर्वस्वी श्रेय हे आदरणीय संदीप भैया आणि त्यांच्या टीमला जातं. आणि मग त्यांनी जो काही प्रयत्न केलेला आहे त्या प्रयत्नाच्या पुढचा भाग याही शिवजयंतीमध्ये दिसून येतोय की अत्यंत उत्कृष्ट स्वरूपाचे शिवजयंतीचे नियोजन त्यांनी यावर्षी केलेलं आहे. आमची सर्व समिती, आदरणीय मार्गदर्शक पवार सर, संदीप भैया या सर्वांच्या माध्यमातून, आदरणीय कर्नावट साहेब आहेत त्याच्यामध्ये सचिव म्हणून या समितीमध्ये, आणि आम्ही सर्वच मिळून हे काम पाहतो आहोत. आणि मग त्याच्यामध्ये आम्ही पाहिलं की पहाटे जो शासकीय आमच्या तर शिक्षक सर्व येणार, वकील एकत्रित येणार आहेत आणि सकाळचा 7 वाजता जो सकाळचा शासकीय शिवजयंतीचा कार्यक्रम असतो तो आदरणीय कलेक्टर साहेब जिल्ह्याचे, SP साहेब, CEO जिल्हा परिषदेचे आणि सिव्हिल सर्जन हे सर्व एकत्रित येतात आणि सार्वजनिक शिवजयंतीचे अध्यक्ष यांच्या हस्ते महापूजा होते. मी तुमच्या माध्यमातून सर्व बीडकरांनाही सांगू इच्छितो की मोठ्या संख्येने सकाळच्या शासकीय शिवजयंतीला उपस्थित राहावं. सकाळची शासकीय शिवजयंतीचा पूजनाचा भाग संपल्यानंतर मात्र संध्याकाळी बीड सार्वजनिक शिवजयंतीच्या वतीने अत्यंत चित्तथरारक, त्याचप्रमाणे नेत्रदीपक असा सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमामध्ये छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर संध्याकाळी 6 वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे. आणि मग त्याच्यामध्ये जे काही मुख्य प्रमुख आकर्षण जे आहे त्यामध्ये दरवर्षीच सार्वजनिक शिवजयंतीमध्ये ढोल ताशा हा मोठ्या म्हणजे ज्याला कोल्हापूर नाद असं नाव आहे तो ढोल ताशा येतो. 450चं पथक आहे ते ढोल ताशाचं, म्हणजे अत्यंत चांगल्या पद्धतीचं याही वर्षी बीडकरांना पाहता येणार आहे. त्याचप्रमाणे तिबेटियन मॉक नावाचं एक म्हणजे धर्मगुरूचं जगप्रसिद्ध असलेलं शाओलिन मार्शल आर्ट म्हणजे जी युद्धकला आहे पूर्वीची असणारी ती, म्हणजे शाओलिन टेम्पल वगैरे जर आपण आपल्याला तर सर्व माहित आहे, ते शाओलिन टेम्पलमध्ये ज्या पद्धतीने शिकवलं जातं त्या कसरती आपल्याला बीडमध्ये प्रत्यक्षरित्या पाहता येणार आहेत. तो एक मुख्य आकर्षण असणार आहे. आणि त्या आकर्षणासोबतच या ठिकाणी पश्चिम बंगालमध्ये रायविशी आर्ट स्कूल म्हणून आहे, तिथे कला शिकवली जाते. ते ॲक्रोबॅटिक्स नावाची कला आहे, ती सुद्धा युद्ध कलेवरच अवलंबून असणारी आहे, जी की अत्यंत चित्तथरारक आहे आणि जी ऑस्ट्रेलिया, त्याच्यानंतर जपान असे एक 7 देशामध्ये त्यांचे खूप कार्यक्रम नावाजलेले आहेत. ते आपल्याला आदरणीय संदीप भैयाने बीडकरांना पाहण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत आणि खरंच तो म्हणजे पाहण्यासारखा कार्यक्रम असणार आहे आणि चित्तथरारक असणारा तो कार्यक्रम आहे. आणि जो टीव्हीवर इंडिया गॉट टॅलेंट नावाचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये प्रथम पारितोषिक त्याला प्राप्त झालेलं आहे. आणि मला वाटतं अशी बार बार संधी येत नसते, म्हणून बीडकरांनी खरंच आपल्या लहान मुलासहित सहकुटुंब त्या कार्यक्रमाला पाहण्यासाठी यावा. आणि त्याच्यासोबतच एक आणखीन एक कार्यक्रम आहे, तो म्हणजे ओरिसा राज्यातील दुलदुली बाजी म्हणून एक कार्यक्रम आहे जो संगीतावर अवलंबून आहे. त्याचं त्या ठिकाणची एक बिहुल नावाची एक जमात आहे, त्या जमातींचा स्वतःचा हा सांस्कृतिक कार्यक्रम जो संगीतावर आधारित आहे आणि त्याच्यामध्ये नृत्य पण असतं. ते नृत्य आणि संगीत असा एक अत्यंत मनोरंजक स्वरूपाचा हा कार्यक्रम, एक वेगळंपण आपल्याला आदिवासीचं पाहता येईल डोळ्याने, म्हणून हाही कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतर लाईटचा शो आहे, त्याच्यामध्ये लेझर आहे, ते इंटरनॅशनल लेवलचे सगळे लाईट्स आणि लेझर्स आणि जी साऊंड सिस्टीम आहे ती साऊंड सिस्टीम आंतरराष्ट्रीय दर्जाची साऊंड सिस्टीम आहे, म्हणजे खरोखर एक वेगळं वातावरण त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून सर आपण पुढे या कार्यक्रमावर, या अतिथी म्हणून आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे हे स्वतः प्रमुख अतिथी म्हणून या कार्यक्रमाचे असणार आहेत. तर या भरगच्च असणाऱ्या कार्यक्रमाला आपण सर्व यावं आणि हा कार्यक्रम पाहण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर व्यवस्था केलेली आहे आणि त्या ठिकाणची व्यवस्था सुद्धा अत्यंत उत्कृष्ट आहे. सर्वांना पाहता यावं मधोमध एक छान पद्धतीचं स्टेज तयार केलेलं आहे. जिथं कसरती होतील तेही व्यासपीठ एक छान पद्धतीनं बनवलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा 14 फुटी उंच असा पुतळाही त्या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे, ज्याचं पूजन होणार आहे. आणि महिलांची विशेषतः व्यवस्था वेगळी केलेली आहे. आपल्या पत्रकार बांधवांसाठी एक आम्ही छानशी व्यवस्था केलेली आहे.